ही बघा आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. हा डोसा आहे, हे पॉप्सिकल्स, sabudana wada, साबुदाण्याची खीर, रताळ्याचे गुलाबजामुन, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी, चटणी आणि हे भाजणीचे वडे आणि वरईचा भात. नमस्कार मंडळी, आता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. त्या दिवशी आपण उपवासासाठी काही उपवासाचे पदार्थ करणार आहोत. ते उपवासाचे थाळीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही उपवासाची भाजणी घेतलेली आहे, तर तिचं आपण पीठ मळून घेऊया. त्याच्यामध्ये हा एक उकडलेला बटाटा किसून घेतला आहे, तो मी मिक्स करणार आहे. आणि हे मिरची आणि जिरे वाटून घेतलेले आहे, त्याची एक ही थोडीशी पेस्ट घालणार आहे मी. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे कोमट पाणी आहे. आता हे आपल्याला लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे आपण भाजणीचं पीठ भिजवून ठेवलं होतं, त्याचे आपण वडे करूया. हे असे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आणि हे प्लास्टिकच्या पिशवीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे असं थापत घ्यायचे. साईडने थोडे पातळ थापायचे आणि मध्ये थोडं छिद्र द्यायचं, म्हणजे ते चांगले शिजतात. झाऱ्याने थोडं थोडं तेल त्याच्यावर सोडायचं, म्हणजे छान फुलतात ते. चांगला सोनेरी रंग येतपर्यंत तळायचे ते. आज आपण उपवासाचे गुलाबजामुन करणार आहोत. त्याच्यासाठी दोन रताळी मी उकडून घेतलेली आहेत आणि ती बारीक किसून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर आहे, नेस्लेच्या एव्हरेडीची ही मिल्क पावडर आहे, ती टाकून आपण हे पीठ चांगलं एकजीव मळून घेणार आहोत. जशी लागेल तशी आपण मिल्क पावडर ॲड करायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं ही बेकिंग पावडर टाकणार आहोत, त्याच्याने गुलाबजामुनला जाळी चांगली पडेल. तसं चांगलं मळून घ्यायचं. त्याच्यात हे अर्धा चमचा तूप टाकून पुन्हा मळून घ्यायचं.
गुलाबजामुनचा पाक करण्यासाठी आता हे पाणी टाकलं आहे मी, पाऊण वाटी पाणी आहे आणि हे अर्धा वाटीपेक्षा पण कमी साखर आहे. तर ही साखर चांगली विरघळून घ्यायची आपल्याला. एक तारी पाक नाही बनवायचे, पण थोडासा गुलाबजामुनचा जो पाक असतो त्याप्रमाणे आपल्याला ही हलवत राहायचं आहे आणि साखर विरघळून घ्यायची आहे. हे थोडंसं मी केशरच्या कांड्या टाकते त्याच्यामध्ये पण, आणि ह्या दोन छोट्या हिरव्या मिर वेलची. आता हा पाक झालेला आहे, आपण बंद करूया आता गॅस. आता आपण हे गुलाबजामुन करून घ्यायचे असे, जे आपण पीठ मळून ठेवलं होतं. हे बघा, असे छान गोल गोल करून घ्यायचे. कढईमध्ये मी तूप गरम केलेलं आहे. आता आपण मंद एक गॅस ठेवून हे आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवर तळायचे. हे बघा, आपले गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता आपण हे पाकामध्ये टाकूया आणि त्याला अर्धा तास ठेवायचं आहे. आता आपण उपवासाचा वरईचा पिठाचा डोसा करणार आहोत. त्याच्यासाठी वरईचं पीठ आणलं आहे, ते आता घावणा म्हणू शकतो किंवा डोसाही म्हणू शकतो. तर आता आपण ते हे पीठ घेतलं आहे भांड्यात काढून, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, फ्लोई. हां, आता पॅन गरम झालं आहे, त्याच्यावर तेल टाकून घेऊया. तेल सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचं, म्हणजे डोसा चिकटत नाही. तेल चांगलं झालं, तापलेलं आहे. आता आपण डोसा टाकून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ बंद करून ठेवायचा.
हे बघा, आता हे कडा सुटलेले आहेत. आता आपण त्याला पलटवून घेऊया. छान मस्त कुरकुरीत होतात डोसे. साबुदाण्याची खीर करतोय, त्याच्यासाठी हे दूध अर्धा लिटर दूध आटवून घेतलंय आणि हे साबुदाणे भिजवून घेतलेत, रात्रभर भिजवलेले होते ते. एक छोटी वाटी साबुदाणे आपण त्याच्यामध्ये टाकूया. ते केशर मिक्स करून घेतले, आता ते ॲड करूया. त्याच्याने फ्लेवर पण चांगला येतो आणि रंग पण येतो. साखर आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त टाकू शकतो. आणि आता हे थोडा वेळ शिजू द्यायचं. हे थोडे ड्रायफ्रूट्स आहेत, बारीक करून घेतले आहेत. पिस्ता, बदाम आणि वेलची पावडर आहे, ते आपण टाकूया आता आणि थोडं ढवळून घेऊया. बघा, मस्त कलर आलेला आहे. अजून थोडा वेळ शिजू द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. आता आपण साबुदाण्याचे पॉप्सिकल्स करणार आहोत. म्हणजे आपला साबुदाण्याचंच बॅटर आहे, फक्त ते आपण पॉप्सिकलच्या शेपमध्ये तयार करणार आहोत. तर हे बघा, आता हे रात्रभर भिजवलेले साबुदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. हा उकडलेला बटाटा तो मिक्स करायचा, म्हणजे त्याला बाइंडिंग चांगलं येतं आणि टेस्ट पण चांगली येते. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण पॉप्सिकल कसे बनवायचे ते बघूया. हे बघा, ही काठी अशी बरोबर मधोमध टाकायची आहे आणि त्याला असा शेप द्यायचा आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग? ते दिसायला पण छान दिसतात तळल्यानंतर आणि खायला तर सेम आपले साबुदाणा वडाच असतात. अजून एक बघूया. आहे ना सोपं आणि मुलं पण छान एन्जॉय करतात. आता आपण थोडेसे त्याचे साबुदाणा वडे पण करून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे.
हे बघा, आता फ्राय झालेले आहेत. आपण बाहेर काढूया आणि आता उरलेलं पण करून घेऊयात आपण. आता आपण शेंगदाण्याची आमटी करतोय. सुरुवात करूया. तेल टाकायचं आहे आधी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे जिरे आणि मिरचीची पेस्ट घालूया. कढीपत्ता हे थोडंसं भाजून घेऊया. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे ते मिक्सरमध्ये पाणी घालून वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडासा बटाटा टाकूया, त्याच्याने थोडी चांगली टेस्ट येते. आणि मीठ टाकायचं आणि त्याला एक उकळी येऊन द्यायची. आता आपण उपवासाची बटाट्याची भाजी करतोय, त्याच्यासाठी ते हे तेल टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये जिरं आणि मिरचीची पेस्ट टाकते, कढीपत्ता, हे थोडंसं रोस्ट करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ह्या बटाट्याच्या फोडी टाकायच्या, चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतवून घ्यायचे. ही बघा आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. हा डोसा आहे, हे पॉप्सिकल्स, sabudana wada, साबुदाण्याची खीर, रताळ्याचे गुलाबजामुन, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी, चटणी आणि हे भाजणीचे वडे आणि वरईचा भात. कशी वाटली माझी उपवासाची थाळी कमेंटमध्ये नक्की सांगा.